केंद्र सरकारच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या तिसगाव इथल्या बद्दुखा नामदारखा पठाण यांना विहीर, फळबाग लागवड आणि गाय गोठ्याचा लाभ मिळाल्याने त्यांचे कुटुंब समृद्ध झालं आहे.
सिंचन क्षेत्रात वाढ व्हावी आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावावं या अनुषंगानं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत नवीन सिंचन विहीर योजना राबवली जाते. तिसगाव येथील बद्दुखा नामदारखा पठाण यांनी प्रथम आपल्या पडीक क्षेत्रात विहीर खोदण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं त्यांना विहीर खोदणं शक्य नव्हतं. अशावेळी त्यांना प्रधानमंत्री राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेबाबत माहिती मिळाली. ग्रामपंचायत आणि पंचायत समितीकडे कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर त्यांना विहीर मंजूर झाली. आपल्या पडीक असलेल्या क्षेत्रांमध्ये त्यांनी विहीर खोदली. त्या विहिरीला चांगलं पाणी लागलं.
राष्ट्रीय योजनातून विहीर भेटली, फळबाग भेटलं, गाय गोठा भेटला.
त्यानंतर त्यांनी याच योजनेतून फळबाग लागवड केली. दुष्काळी आणि पडीक क्षेत्रात केंद्र शासनाच्या राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या मदतीनं त्यांनी डाळिंबाची बाग फुलवली. या डाळिंबाच्या बागेचं उत्पन्न प्रतिवर्षी पाच ते सहा लाख रुपये त्यांना मिळू लागलं.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून आम्हाला विहीर विहीर भेटल्यामुळं फळबागाची लागवड, विहिरीला पाणी लागल्यामुळं फळगा फळबागाची लागवड करता आली व फळबागाची लागवड झाल्यामुळं आम आम्हाला सरासरी सरासरी वार्षिक चार ते पाच लाख रुपये उत्पन्न फळापासून भेटायला लागले.
त्यानंतर त्यांनी याच योजनेतून गाय गोठ्यासाठी प्रस्ताव दिला. तो मंजूर झाल्यानंतर गाय गोठा घराजवळच त्यांनी उभारला. काही गायींची खरेदी करून त्यांना या व्यवसायातून प्रति महिना सात ते आठ हजार रुपये इतका नफा मिळू लागला. बद्दुखा पठाण यांच्या शेतीच्या आणि दुधापासून मिळणाऱ्या उत्पन्नात भर पडल्यानं त्यांच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारली.
ज्यावेळेस आम्ही विहीर घेतली त्यानंतर आम्ही फळबागेची लागवड केली. त्या फळबागेची लागवड आम्ही सगळी ही सेंद्रिय पद्धतीने केली. सेंद्रिय पद्धतीनं ज्यावेळेस ज्या आमच्या गोठ्यातल्या ज्या गायी आहेत त्यांच्या शेणापासून व मलमूत्रापासून जे काही वेस्टेज निघते ते आम्ही सगळं संपूर्ण हे आमच्या फळबागेला टाकतो आणि त्या फळबागा त्या त्याच्यामुळे आम्ही सगळे हे सेंद्रिय झालेले आहे. त्याच्यामुळे आमचं उत्पन्नही खूप वाढलं.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत अहमदनगर जिल्ह्यातील विविध लाभार्थ्यांना लाभ देऊन कुटुंब समृद्ध करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे कार्यक्रम व्यवस्थापक महेश सरोदे यांनी दिली आहे.
मगरारो योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये सिंचन विहिरीची जवळपास पाच ते साडेपाच हजार कामे पूर्ण झालेली आहेत आणि सध्या सतराशे कामं सुरू आहेत. त्यानंतर फळबागेची सात हजार कामे पूर्ण झालेली असून साडेसहा हजार कामे सुरू आहेत. गुराचा गोठ्याचे तीन हजार पाचशे कामे सुरू आहेत आणि रेशीम उद्योग हे एक काम नवीन आहे, तर त्या कामामध्ये जवळपास तीनशे ते साडेतीनशे लाभार्थी सध्या लाभ घेत आहेत.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमुळे बद्दुखा पठाण यांच्या ओसाड माळरानावर नंदनवन फुललं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.